हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आजच्या अजून एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण बघणार आहोत खानदेशामध्ये ज्या प्रकारे वांग्याची भाजी बनवली जाते तेही अगदी घोटलेल्या वांग्याची भाजी असं म्हटलं जातं. तर त्याच प्रकारे आज आपण घोटलेल्या वांग्याची भाजी बनवणार आहोत, तीही अगदी झटपट कुकरमध्ये अगदी दहा मिनिटात तयार होणारी ही भाजी आहे. चला तर मग रेसिपीकडे वळूया. तर या ठिकाणी मी जे आहे तर पावशेर वांगे घेतलेले आहेत आणि वांग्यांचे छान असे स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर त्याचे जे साल असतात तर ते अशा प्रकारे आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. तर जे वांग्याला देठ असतात तर ते देठ खूप जास्त छान लागतात खाण्यासाठी भाजीमध्ये. जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही ते राहू देऊ शकता, पण त्याला जे काटे वगैरे असतात तर ते तुम्ही त्या आधी काढून घ्यायचे आणि त्यानंतरच मग ते त्यामध्ये राहू द्यायचे. तर या ठिकाणी मी सगळ्या वांग्यांचे जे आहे तर ते जे साल असतात वरचे तर ते अशा प्रकारे व्यवस्थित काढून घेतलेले आहेत. तर या ठिकाणी वांगे जे आहे तर ते आपण कट केल्यानंतर लगेचच लालसर किंवा काळे पडतात, त्यामुळे मी या ठिकाणी एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. म्हणजेच आपण लगेच कट केल्यानंतर वांगे जे आहेत तर ते आपण पाण्यामध्ये टाकून देऊ. तर या ठिकाणी जर तुम्हाला आवडत असेल तर हे जसं की मी तुम्हाला सांगितलं डेट तुम्ही या ठिकाणी राहू देऊ शकता, पण या ठिकाणी जे आहे तर ते मी हे देठ पूर्ण काढून टाकते आहे आता, आणि ते खायलासुद्धा खूप छान लागतं. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ते राहू देऊ शकता. तर या ठिकाणी मी अशा प्रकारे जे आहे तर वांग्यांचे छान अशा छोट्या छोट्या फोडी करून घेते आणि वांगे लगेचच कट केल्यानंतर लगेचच जे आहे तर ते आपल्याला पाण्यात टाकून घ्यायचेच, म्हणजेच ते लालसर किंवा काळे पडणार नाही. तर अशाच प्रकारे जे आहे तर ते मी छान असे वांगे जे आहे तर ते कट करून घेते. तर या ठिकाणी मी अशा प्रकारे छान असे वांगे कट करून घेतलेले आहेत आणि जर तुमच्या वांग्यांमध्ये खूप जास्त अशा बिया असतील तर या ठिकाणी तुम्ही वांगे जे आहेत तर ते थोडेसे चोळून घ्यायचे पाण्यामध्ये, म्हणजे ज्या एक खूप जास्त अशा बिया असतात जाडसर तर ते या ठिकाणी निघून जातात. तर आता आपण वाटण तयार करणार आहोत. तर यासाठी एका वा मिक्सरच्या जारमध्ये आपण टाकणार आहोत मिरची. तर तुम्ही तुमच्या चवीनुसार मिरच्यांचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. तर या ठिकाणी मी आठ ते नऊ मिरच्या घेतलेल्या आहेत, तसंच एक ते दोन इंच आलं या ठिकाणी घेतलेलं आहे आणि सोबतच आपण घेणार आहोत आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि आपण याचं पाणी न टाकता छान असं बारीक वाटण तयार करून घेणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे छान असं याचं वाटण बारीक करून घेतलेलं आहे पाणी न टाकता. आता आपण एक जे आहे कुकर घेणार आहोत. तर ही भाजी जी आहे तर ती आपण कुकरमध्ये करणार आहोत. कुकरमध्ये केल्यामुळे का होतं तर भाजीची जी टेस्ट आहे तर तीसुद्धा खूप छान लागते आणि वांगेसुद्धा छान असे शिजतात. त्यामुळे या ठिकाणी मी टाकलेलं आहे दोन चमचे तेल. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान फुलली की त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत अर्धा चमचा जिरं. जिरं आणि मोहरी छान फुलू द्यायची आणि त्यानंतर आपण त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे हिंग. तर हिंग टाकल्यामुळे काय होतं की जे वांगे जे असतात तर ते खूप जास्त खाण्यासाठी वातूळ असतात, त्यामुळे त्यांचा जो वातूळपणा असतो तर कमी होतो. आणि त्यानंतर आपण त्यामध्ये टाकून घेतलेले जे वाटण आपण हिरवी मिरची आलं लसूणचं जे वाटण तयार करून घेतलं होतं तर ते वाटण आपण यामध्ये टाकून घेऊ आणि याला एक दोन ते तीन मिनटं छान असं तेलावरती फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून मिरची आणि आलं लसूणचा जो कच्चेपणा आहे तर तो या ठिकाणी निघून जाईल. तर एक ते दोन मिनिटांनंतर जे आहे तर त्याचा कच्चेपणा निघून जातो. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत वांग्याच्या फोडी. तर या ठिकाणी जे आहे तर आपल्याला एक ते दोन मिनटं परत तेलावरती ज्या वांग्याच्या फोडी आहेत तर त्या छान अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. लगेचच आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं नाही, नाहीतर मग काय होतं व्यवस्थित जे वांगे आहेत तर ते शिजत नाही आणि त्याची जी टेस्ट आहे तर ती आपल्याला वांग्याच्या भाजीची पाहिजे तशी लागत नाही. त्यानंतर आपण वांग्याच्या फोडी टाकून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत अर्धा चमचा हळद, सोबतच आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत एक चमचा धना पावडर. त्यानंतर हे आपण मस्त असं छान असं मिक्स करून घेऊयात. तर तीन ते चार मिनटं आपल्याला काय करायचं आहे, यावरती जे आपण कुकरचं झाकण लावणार आहोत तर ते कुकरचंच झाकण आपल्याला यावरती ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे जे वांगे आहेत तर ते तेलावरती छान असे फ्राय होतात. त्यानंतर तीन ते चार मिनटं झाल्यानंतर ते झाकण परत काढून घेऊ आणि जे आहे तर ते छान असे वांगे आपण मिक्स करून घेऊ. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता वांगेसुद्धा आपले तेलावरती छान असे फ्राय झालेले आहेत. तर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण वाटून घेतलं होतं तर त्याच मिक्सरच्या जारमध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं आणि तेच पाणी मी जे वांगे आहेत तर त्यामध्ये टाकलं. तर या ठिकाणी आपल्याला खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आणि त्यानंतर आपण त्यामध्ये टाकून घेतलं अर्धा चमचा मीठ. तर तुम्ही तुमच्या चवीनुसार मिठाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता आणि हे छान असं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला जे आहे तर ते कुकरचं झाकण लावून दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. जसं तुमचे कुकरच्या शिट्ट्यांमध्ये जे आहे तर ते छान असं शिजत असेल तर तेवढ्या कुकरच्या शिट्ट्या तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. तर मी या ठिकाणी दोन शिट्ट्या घेणार आहे. दोन शिट्ट्यांमध्ये जे आहे तर ते वांगेसुद्धा आपले छान शिजतील. जर या ठिकाणी तुम्ही तेलामध्ये वांगे छान असे फ्राय करून घेतलेले नसतील तर तुम्ही जवळपास तीन ते चार शिट्ट्या या ठिकाणी करून घ्या. तर या ठिकाणी तीन ते चार शिट्ट्या झालेल्या आणि कुकरसुद्धा आपला जो आहे तर तो छान असा थंड झालेला आहे. तर आता आपण भाजी बघूयात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता वांगे जे आहे तर ते खूप छान असे शिजलेले आहेत. तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, तुमच्याकडे जर स्मॅशर असेल तर स्मॅशरच्या मदतीने किंवा मग आपली जी रवी असते वरण वगैरे घोटायची तर त्याने तुम्ही या ठिकाणी जे आहे तर ते भाजी पूर्ण अशी छान अशी ठेसून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी चमच्याच्याच मदतीने जे आहे तर ती भाजी छान अशी घोटून घेते, कारण वांगे जे आहे तर ते खूप छान असे या ठिकाणी शिजलेले होते, त्यामुळे रवीची किंवा मग स्मॅशरची या ठिकाणी मला काही गरज पडली नाही, तर पण तुम्हाला जर गरज वाटत असेल तर या ठिकाणी तुम्ही स्मॅशरचा किंवा मग रवीचा वापर करू शकता. तर या ठिकाणी मी काय केलं, आता गॅस जो आहे तर तो चालू केला आहे आणि जे पाणी आपण या ठिकाणी टाकलेलं होतं तर ते पाणी पूर्ण आपल्याला आटवून घ्यायचं आहे. खूप जास्त नाही पण थोडंसं, कारण ही जी भाजी असते तर ही शक्यतो थोडीशी पातळच असते, त्यामुळे त्याची टेस्ट जी आहे तर ती खूप जास्त अशी छान लागते. तर अशा प्रकारे जे आहे तर ते मी छान अशी भाजी पूर्ण बारीक व घोटून घेते. जर या ठिकाणी तुम्ही भाजीचे देठ वगैरे टाकले असतील तर ती जे आहे तर ते सुद्धा यामध्ये खूप जास्त छान लागतात, कारण की ते सुद्धा जे आहे तर त्याला खूप छान असं म्हणजे शिजतं ते, त्यामुळे खूप छान अशी टेस्टसुद्धा येते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपली जी भाजी आहे तर ती छान अशी घोटली गेलेली आहे. तर आता आपण यामधलं पाणी एक तीन ते चार मिनटं छान असं आटवून घेऊ. त्यानंतर या ठिकाणी मी काय टाकणार आहे अर्धा चमचा गरम मसाला. जर तुमच्याकडे कोणताही गरम मसाला असेल तर तो या ठिकाणी तुम्ही वापरू शकता किंवा मग स्किप केला तरीसुद्धा चालेल. तर या ठिकाणी मसाला जो आहे गरम मसाला तो टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला हे छान असं आता परत मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला परत तीन ते चार मिनटं जे आहे तर ते छान असं आपल्याला पूर्ण पाणी आटवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता भाजीतलं जे पाणी आहे तर ते पूर्ण कमी होण्यासाठी मला तीन ते चार मिनिट लागले आणि जी भाजी आहे तर ती आपली मस्त अशी घोटलेली या ठिकाणी तयार झालेली आहे. तर या ठिकाणी आता आपण यामध्ये टाकूया थोडीशी मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि छान असं हे मिक्स करून घेऊयात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी खानदेशामध्ये ज्या प्रकारे मस्त अशी घोटलेल्या वांग्याची भाजी बनवली जाते अगदी तशाच प्रकारे आपण या ठिकाणी घोटलेल्या वांग्याची भाजी बनवलेली आहे. तर या ठिकाणी ही भाजी जी आहे तर ती खानदेशामध्ये शक्यतो जेव्हा लग्नामध्ये हळदीला किंवा मग जेव्हा एखादा भंडारा असतो तेव्हासुद्धा या अशा प्रकारची भाजी बनवली जाते. तर ही भाजी वरणपोळीसोबत किंवा वरणबट्टीसोबत किंवा अशीच तुम्ही चपातीसोबत जरी खाल्ली तरीसुद्धा खूप छान अशी लागते. तर या ठिकाणी तयार आहे मस्त अशी आपली घोटलेल्या वांग्याची भाजी. चला तर मग छान असं सर्व करूयात. चला तर मग फ्रेंड्स, तुम्हाला ही मस्त अशी घोटलेल्या वांग्याची भाजी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.